गडचिरोली जिल्ह्यातील सगळ्यात मोठी मध्यवर्ती सहकारी बँक मित्रांनो, GDCC आपण शॉर्टकटमध्ये म्हणतो. मॅक्झिमम लोकांचे याच्यामध्ये खाते असतील. जवळपास पंचावन्न ब्रँचेस पूर्ण गडचिरोलीमध्ये याचे उपलब्ध आहेत. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, काही महत्त्वाच्या गावाच्या ठिकाणी ब्रँचेस उपलब्ध आहेत. जवळपास तीन हजार करोडपेक्षा जास्तचा याचा टर्नओव्हर आहे. दिवसेंदिवस ठेवी वाढत आहेत आणि नाबार्डचा सुद्धा या बँकेला अवॉर्ड मिळालेला आहे महिला बचत गटापासून. तर असे खूप सारे अवॉर्ड्स. आणि हे I R B I नोंदणीकृत बँक आहे. मॅक्झिमम कर्मचाऱ्यांचे वगैरे जे पेमेंट्स आहेत, काही योजना आहेत, ते याच बँकेच्या माध्यमातून होत असतात. तर अशी ही बँक आहे. याच्यामध्ये खूप साऱ्या विविध योजना मिळून जातील मित्रांनो आपल्याला. ठीक आहे, जसं का दाम दुप्पट योजना आहे, लखपती योजना आहे, सेव्हिंग स्कीम आहे, आर डी स्कीम आहे याच्यामध्ये. ठीक आहे, गृहलक्ष्मी योजना आहे, याच्यामध्ये banking लॉकरच्या फॅसिलिटीज आहेत. आणि अलीकडेच काही वर्षापासून मोबाईल banking सुद्धा, मोबाईलमधूनच तुम्ही पेमेंट ट्रान्सफर वगैरे करू शकता. आणि ऑनलाईन पासबुकची व्यवस्था सुद्धा, एम पासबुक नावाचं अप्लिकेशन आहे, कोर banking आहे, खूप सारे R T G S, NEFT, I M P S अशा खूप साऱ्या योजना या बँकेच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत असतात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे काही बँकेमध्ये आपण जाऊन बघत असतो की तिथे जाऊन खूप जास्त गर्दी असते किंवा तिथला कर्मचाऱ्यांचा जो व्यवहार आहे तो आपल्याला कधी कधी रूड बिलकुल मिळत असतो की कर्मचाऱ्यांशी जुळवून घेणे आणि कस्टमरसोबत जो बोलण्याची काही बँकेमध्ये मी भाषेचा अनुभव घेतला आहे तर खूप वेगळ्या पद्धतीनं. पण इथं त्या ॲज कम्पेअर्ड टू त्या काही ब्रॅ बँकेच्या ब्रांचेस, म्हणजे सगळ्याच ब्रांचेस क आणि सगळेच लोक खराब आहेत असे नाही, काही गोष्टी पण याच्यामध्ये ते थोडासा कमी प्रमाणात आणि नाहीच्या बरोबर बघायला मिळतो. एखादी राहतेच म्हणा दलितदर, पण हा विषय वेगळा. तर याच्यामध्ये जे व्यवहार आहेत, प्रत्येक गोष्ट आहे, जो काम आहे कुठलाही थोडासा खूप चांगल्या पद्धतीनं बघायला मिळतो as compare to other branches. तर ज्यांचे आणि मिनिमम जो बॅलन्स आहे, आता सगळ्यात महत्त्वाचा आहे मिनिमम जो चार्जेस आहेत, बॅलन्स आहे, तो पाचशे रुपयापासून आपण खाता ओपन करू शकतो. तर माझं म्हणणं आहे की नाही, जास्त हजार रुपये तरी ठेवा, कारण चेकबुक तुम्ही घेऊ शकता, ए टी एमचे चार्जेस आपल्याला कट कटतात. तर ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्याच्यामध्ये. आणि इन केस तुम्हाला जर या बँकेबद्दल किंवा कोणत्या योजनेबद्दल जर माहिती हवी असेल, आणखी तुम्हाला वाटत असेल की काही सुटत आहे, तर तुम्ही कॉमेंटमध्ये विचारू शकता मित्रांनो. परिपूर्ण माहिती आणखी देण्यात येईल. याच्यामध्ये आणखी आता नवीन अपग्रेड्स येणार आहेत सॉफ्टवेअरमध्ये, त्याच्यामुळे थोडंसं फ्लक्च्युएशन, सॉफ्टवेअर चांगल्या पद्धतीने काम करत नाही मोबाईल banking चा मित्रांनो. तर अशी ही बँक आहे, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी बँक मिळेल. पण याचे काही हे आहेत जे ऑनलाईन इंटरनेट banking फॅसिलिटी याच्या याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही, कारण हे स्थानिक सहकारी बँक आहे. ठीक आहे, तर बँकेची बँकेचे अध्यक्ष वगैरे आहेत जी सावकार आपले उद्योग महर्षी पोरेड्डीवार साहेब, ठीक आहे, तर त्यांची बँक आहे, त्यांच्या अंडरमध्ये अध्यक्ष वगैरे, ठीक आहे. तर हे खूप लोकांना माहिती असेल, काहींना माहिती नसेल, पण याच्यामध्ये जे योजना आहेत, मी काय म्हणतो की जे व्याजदर आहेत, व्याजदर आणि रेट ऑफ इंटरेस्ट वगैरे म्हणतो, ते बाकीच्या बँकेच्या काही लोकल बँकेच्या कम्पॅरिझनमध्ये थोडासा राष्ट्रीयकृत बँकेच्या कम्पॅरिझनमध्ये थोडेसे जास्त आहेत, तर याचा लाभ घेऊ शकता. काही प्रत्येक गोष्टीचे काही ना काही ड्रॉबॅक्स असतात किंवा फायदेसुद्धा असतात. तर अशा पद्धतीची बँक आहे, ज्यांना खाते वगैरे खोलायचे असतील ते खोलू शकता, त्यांना फॉर्म आहे पण ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आणि अशाच माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तुमचेच लाडके Gavakadche Guruji, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.